नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
4 ऑगस्ट
हां, बोला ना, बोला ना.
कसं राहणार पुढं काय?
4 ऑगस्टला मागे तुम्हाला मी रिपोर्ट दिला होता की 27, 29, 30 या तारखेदरम्यान 28 नंतर ऊन वगैरे पडेल आणि त्यानंतर 2-3 तारखेला वातावरण परत बिघडणार आहे.
हो, ते सगळं बरोबर.
हो.
मागचे दोन्ही अंदाज एकदम ॲक्युरेट 100% खरे ठरले.
आता पुढची कंडिशन अशी आहे की महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर 2-3 दिवसानंतर पुन्हा असं वाटायला की नव्याने पावसाळा सुरू झाला की काय. आता उद्याची कंडिशन अशी आहे की पहिल्या वेळेस मी तुम्हाला सूर्यदर्शनाचा अंदाज दिला आहे आणि उद्यासुद्धा सूर्यदर्शनाचा अंदाज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की उद्या महाराष्ट्राला परत एकदा मागे जसं 29 तारखेला सूर्यदर्शन झालं होतं आणि त्याच पद्धतीनं त्याच तीव्रते एवढंच सूर्यदर्शन उद्या महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे.
हम्म, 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 हम्म,
काही ठिकाणी सकाळच्या पहारी 7-8 वाजता सूर्यदर्शन होऊन पुन्हा एकदा गोंगारण येणार आहे. त्यामध्ये बुरबुर सटकाऱ्या वगैरे राहू शकतात आणि ते वातावरण दुपारी 11च्या अगोदर किंवा 12च्या हिशोबामध्ये, म्हणजे दुपारी म्हणजे 12 झाले, 12 वाजता हे वातावरण सूर्यदर्शनाचं जालन्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी, त्यानंतर बुलढाणा या भागात सुद्धा आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा सूर्यदर्शन 11-12च्या पिरियडमध्ये एक तास मागे पुढे होऊ शकतो मित्रांनो. त्यामध्ये इतका बदल पाहायला मिळणार आहे. आणि जे काही नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा भाग आहे यांना सकाळी 10च्या 11च्याही अगोदर सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. आणि या सूर्यदर्शनामध्ये ज्या ठिकाणी जर सकाळी 11, 10, 11च्या वेळेस जर वातावरण सटकायचं राहिलं किंवा बुरबुर जर आली तर त्या शेतकऱ्यांना हे उघडल्याच्या नंतर कोणत्याही क्षणी उघडू द्या, 11ला उघडू द्या किंवा 12ला उघडू द्या, तर त्यानंतर त्यांना फवारणी वगैरे करता येईल. आणि ही कंडिशन आता डेली 3 दिवस अशीच राहणार. जसं मागच्या वेळेस 3 दिवस सूर्यप्रकाश होता तसं 3 दिवस आता 5, 6, 7 काळामध्ये सूर्यप्रकाश राहील.
हम्म.
पण गरमीची लेवल वाढल्यामुळे फक्त मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि पूर्व विदर्भात मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे या काळात सुद्धा. आणि ही शक्यता संध्याकाळच्या वेळेला 6, 4:30 पासून पुढे कोणत्याही क्षणाला आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघून ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
बरं, आणि तुम्ही जसं की मागे बोलले, म्हणजे मागाशी बोलले की तुम्हाला 1-2 दिवसामध्ये नव्यानं पावसाळा सुरू झाला आहे असं वाटेल, म्हणजे ते कसं नेमकं काय?
ते तुम्ही 1-2 दिवसा अगोदर म्हणताय, तुम्हाला ते मागे आता मला वाटतं जवळपास 4-5 दिवस झाले तुम्हाला रेकॉर्डिंग देऊन, बरोबर आहे का?
हो, बरोबर.
तर आता ते जो नव्याने पावसाळा सुरू झाला म्हणजे सूर्यप्रकाश झाला 3 दिवस, हां, परत एकदा आपण बिघडणार असं म्हटलं आणि त्यामध्ये सरळ सांगितलं की तुम्हाला असं वाटेल की नव्याने पावसाळा सुरू झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आज आपण बघतोय की नाशिक क्षेत्रामध्ये जायकवाडीमध्ये पहिल्यांदाच मागील आठवड्यामध्ये सर्वत्र पाऊस झाला आहे, पण आवक झाली नाही आहे. पण नाशिक क्षेत्रामध्ये आवक झाल्यामुळं आज जायकवाडी धरणामध्ये भूतो ना भविष्य ह्या वर्षामध्ये पहिलीच एवढी मोठी आवक ह्या आजच्या डेटमध्ये होईल आणि झाली देखील असेल, तुम्ही न्यूज वगैरे पाहू शकता.
म्हणजे नाशिकला पाऊस झाला आहे तर त्यामुळं तिथं जायकवाडी म्हणजे पाणी.
त्यानंतर हां, त्र्यंबकेश्वर वगैरे भागामध्ये त्याची फरक पडतो. आणि नाशिक क्षेत्रामध्ये जेव्हा नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस संततधार किंवा मध्यम स्वरूपाचा सुरू होतो किंवा जोरदार सरी पडतात, त्यावेळेस पैठणच्या या जे धरण क्षेत्र आहे जायकवाडीचं, या जायकवाडीला त्याचा फायदा नक्की होतो.
हं, हं.
आणि त्या जायकवाडी भरल्याच्या नंतर त्याचा फायदा संबंध मराठवाड्याला नांदेडपर्यंत व्हायला काही हरकत नाही, कारण की नांदेडपर्यंत ह्या गोदाकाठचा प्रवाह आहे. त्यानंतर या भागामध्ये संततधारीचा फायदा नाशिक क्षेत्रामध्ये कुठेही पाऊस होतो त्याचा फायदा जायकवाडीला नक्की होतो. आणि त्यावेळेस इगतपुरी भागामध्ये तर मी अशी न्यूज पाहिली मगाशी की त्यामध्ये घरामध्ये पाणी शिरले, असं आपण 4-5 ठिकाणी झाले असतील, सर्वत्र नाहीये, पण काही ठिकाणी अजूनही नाशिक क्षेत्राला पाऊस कमी आहे, ते देखील मान्य करावं लागेल.
बरं, आता इथून पुढचं समजा नेमकं कसं राहणार डबल, त्याचा काही अंदाज देऊ शकताल तुम्ही 10 तारखेपर्यंत?
आणि काय हो नक्कीच. आता बघायला गेलं ना तर शेतकऱ्यांनी 3 दिवस पाहिले, आता उद्यापासून उघाड पाहायला मिळणार आहे.
हं, हं.
पण आता ही कंडिशन अशी आहे, यामध्ये 4 दिवस 3 दिवस ऊन आणि 1-2 दिवस झडी, फक्त ती एक 9, 8 तारखे 8 किंवा 9 तारखेच्या दरम्यानच अपवाद घडेल. ते संबंध महाराष्ट्रामध्ये ढगाळल्यासारखं वातावरण होईल, पण एवढा मोठा पाऊस त्या काळामध्ये असणार आहे.
हं, हं.
पावसामध्ये उद्यापासून 50% रिटर्निंग कनेक्शन आपण म्हणूया किंवा आपण एक 50% कपात म्हणूया, या काळामध्ये ती पाहायला मिळणार आहे.
हं, हं.
आणि या इथून पुढे कधीही 4 दिवस उघाड आणि 1 दिवस पाऊस किंवा 1-2 दिवस पाऊस आणि 4 दिवस उघाड अशी कंडिशन चक्क 15 तारखेपर्यंत पाहायला मिळणार आहे. म्हणजे या 4 दिवस उघाडीमुळे आणि 1 दिवस या पावसामुळे काय होणार आहे, एक तर रानाचा ओलावा कमी होऊन वापसा मिळणार आहे.
बरं. हं, हं.
आणि जो खंड आपण 12 ते 15 दरम्यान सांगितला होता तो खंड आता गेलाय 14 ते 17 दरम्यान, कारण की 4-5 दिवस यामध्ये वाढणार होते, आपण त्यावरती देखील माहिती दिली होती. आणि तोच खंड जो सुरू होणार आहे ते 17 पासून चक्क 8 ते 9 सप्टेंबरपर्यंत राहील. पण यंदा लानिनाचा
म्हणजे आपण मागे तारीख दिली होती सर 12 तारखेपासून तर 5 सप्टेंबरपर्यंत, त्याच्यात काही चेंजेस झाले का आता?
त्याच्यामध्ये चेंजेस मी तुम्हाला मागेही सांगितलं, त्याच्यामध्ये थोडेफार 4-2 दिवसाचे चेंजेस होऊ शकतात, ते रेकॉर्डिंग शेतकऱ्यांनी डबल ऐकायची.
हो हो, बरोबर बोलले होते मागच्या रेकॉर्डिंगमध्ये कळवलं होतं.
हां, तर ते चेंजेस जे झाले ते आज तुमच्या रेकॉर्डिंग मार्फत सांगतोय. कारण की काय असतं, निसर्गामध्ये 4-5 दिवस लांबू शकतात, त्याची पूर्वकल्पना शेतकऱ्यांना अगोदर दिली पाहिजे.
हं. हो सर, बरोबर.
कारण की आता काय झालंय, कांद्यावरती दिवस मोजतात, कारण की उद्या पाऊस उघडेल का, मग 4-5 दिवसामध्ये फवारणी व्हायचं किंवा वातावरण आहे का. आणि आता फवारणीचं सुद्धा शेतकऱ्यांना एवढं बंद नाही पडलं, कारण की मेन म्हणजे शेतांना वापसा पाहिजे, त्यामध्ये वखरणी चालली पाहिजे, त्यासाठी मेन म्हणजे हा पाऊस उघडायला पाहिजे.
हो.
तसा फवारणी योग्य फवारणीसाठी लायकीचं वातावरण मराठवाड्यामध्ये सुद्धा कधी मध्ये 1 दिवसाआड 2 दिवसाआड होतंय, असं काय लागोपाठ लागोपाठ दिवसभर पाऊस राहत नाहीये. पण जे वखरणी पाहिजे, जे फवारणी सॉरी ज्या खुरपणीसाठी पाऊस उघाड पाहिजे आणि पिकांना मेन म्हणजे सूर्यप्रकाश लागतो, त्यासाठी ही उघाड पाहिजे.
बरोबर. हो सर.
तर ती उघाड शेतकऱ्यांना 3 दिवसात.
हो सर, नक्कीच.